चल रेडी. हा, आज नवीन बॅग घेतली बुगूने स्कूलला. चला. Good morning friends, welcome to the new vlog. काल परवापेक्षा थोडी आज सुधारणा आहे माझ्या पण तब्येतमध्ये. टिफिन खा जा बेटा पूर्ण. हा, बुगू स्कूलला चालली आता. हा, बॅग पण नवीन घेतले जसं मगाशी सांगितलं आहे.
मग त्यांना सांगा.
आज ब्रेकफास्ट मध्ये साबुदाणा खिचडी
because उपवास आहे आज.
पूजाचा. ओके, आज डायरेक्ट रात्री जेवणार आहे, तोपर्यंत फक्त उपवासाच्या गोष्टी. ठीक है, उसका फेवरेट कैट है ना. चला जेवण भरव तू बेटा, खाऊन घे, मस्ती करू नका. पूजा, मम्मीकडे निघतो. कॉंग्रेट्स, वन नाईन्टी के फॉलोअर्स इंस्टाग्रामवर तुझे झाले.
हो, thank you.
<laughs> साडेतीन होता ते फ्रेंड्स, आपल्याला एस बी आय मध्ये एक काम होतं आणि नशीब थोडं पटपट पटपट येत येतं आपल्याला, नाहीतर आता दोन मिनिटात ते गेट बंद करून टाकतील. चला, झालं इकडचं काम. काहीतरी डॉक्युमेंट्स कलेक्ट करायचं होतं, बट त्याच्यासाठी पूजाच पाहिजे, because ते पूजाच्या नावावरतीच आहे. आणि झालं ते थोडं मिसकम्युनिकेशन त्या दिवशी पण. ते असं आहे की आपण जिथे अवेलेबल नव्हतो मग ते रिटर्न गेलं, मग ते गेलं तर परत एक आठवड्यानंतर गेलं. तर फिर जाता जाऊ मम्मीकडे, तिथं पण शिफ्टिंग प्रोसेस चालू झाली असेल. चालू चालू गेलं बाबा बाहेर बघितलं, तिकडे बाहेर काढतात, ते इथे नाही आणलं आतमध्ये.
आत येत नाही ना तो.
अच्छा, ते मध्ये दगड बिगड चालू झाले, सेफ्टी डोर वगैरे सगळंच. काय घाबरली तर वाटलं अचानक कोणाला. सेफ्टी डोर वगैरे सगळंच काढला.
नेलंय आता हे.
त्याला पण म्हणजे हिला सर्दीचे आहे, जे धुळीची अलर्जी वगैरे.
हा, धुळीमुळे जास्त सर्दी होते ना बाळा, म्हणून अं, मी म्हणलं की तुझी सर्दी आहे तर तू नाही आलास तरी बरं.
नाही, आता ठीक आहे थोडं मला. डोस वीस पण खाता ना.
जास्त लागते.
लवकर आलो असतो पण दुपारी पण परत एक डोस होता, ते खाल्ल्यानंतर थोडी झोप आल्यासारखी होते, तर झोपलो.
नको नको, तुला सर्दी आहे. इथे बरं झालं, अर्ध सामान गेलंय मगाशी काढ.
तर शिफ्ट होईल फ्रेंड्स येतात एक एक सामान. आता बघू संध्याकाळी डायरेक्ट कंटिन्यू करू आपण. मम्मी तर बोलतेय, because हे जेव्हा सी मम्मी जरी व्लॉग मध्ये किंवा कुठे बघितलं तर ती इमोशनल होईल, तिला ते सारखं आठवत राहील.
त्या रूम मध्ये डायरेक्ट.
ठीक आहे, जर तिची व्हिडिओ अशी मेमरीमध्ये राहिली की सामान शिफ्ट करतात ह्या घरमधून ह्या घरातून सामान काढलं जात आहे, मग ते नंतर बघून बघून मग तिला ते हे होईल.
पोचला का? झालं का शिफ्टिंग?
हो, पोहोचलो, बट अजून चालू आहे प्रोसिजर शिफ्टिंगची.
म्हणजे नेलं का सामान अर्ध?
नाही, नेतात आहे, म्हणजे नेणं चालूच आहे सकाळपासून ना उभ्या चालूच आहे.
ओके.
त्या दिवशी ती गोष्ट दाखवायची राहून गेली. तर खाली आपण हा, वरती इथे घर होता, राईट? खाली हे बघा, हे झाड, परत हे जे दिसतंय आंब्याचं झाड, परत अ, या साईडला परत पेरूचं पण झाड होतं इथे, परत पुढे पण जेवढे पण फ्लावर्स, परत या साईडला पण प्रॉपर एक छोटंसं गार्डन टाईप मम्मीने बनवलं होतं. आणि इथे अ, होतं ऑलमोस्ट बघा ते अशोका प्लांट ट्री हे सगळं इथे दिसतंय. हे थोडंसं असं फेन्सिंग मारल्यासारखं इथे, परत इथे हे दिसतंय हे सगळं बघा, असं हे प्रॉपर रोप लावले म्हणजे असं प्रॉपर हे सगळं करून. आणि इथे मधोमध असं एवढं सगळं ते जेवढं नारळाचं आहे ना तेवढं ह्याच्यातून सगळीकडे ते सगळं या साईडचं पण आणि या साईडचं पण मम्मीनी मस्तपैकी प्लांटेशन केलं होतं, असं नर्सरी टाईप छानपैकी झाडांचं आहे ते. बट ते नंतर नंतर कोणी तोडलं, कोणी काय, कोणी काय. बघा एक पेरूचं झाड इकडे पण. ते हे सगळं केलं इथे मम्मीने, पण आता तेच सगळं नंतर नंतरला काय एकदा म्हणजे मम्मीची तब्येत मधोमध एका टायमाला खूप अशी डाऊन झालेली की मम्मीला ॲडमिट करावं लागलं होतं, कारण की मम्मीने बाहेर तिथे हे अ, जेवणाचं स्टॉल चालू केला होता आणि त्याच्यामध्ये खूप मेहनत करायची मम्मी, सारखं म्हणजे जेवण स्वतःच बनवायची एकदम व्यवस्थित सगळं सामान विमान वापरून. तर त्याच्यानंतरला मम्मी आजारी पडली, मग डॉक्टरने तिला आराम करायला सांगितला तीन चार महिन्यासाठी, बेड रेस्ट कंप्लीट. तर त्याच्यापासून जे मम्मीने इथं खाली पण लक्ष द्यायचं थोडंसं कमी झालं, पण नंतरला वरतूनच पाईप लावून खाली मग त्यांना पाणी बिणी घालणं, हे ते जेवढं जमेल तेवढं काळजी करत गेली. आणि ते झाडं आता बघा केवढे मोठे मोठे झाले. तिकडचं तर गेलंच सगळं, या साईडचं पण थोडंसं खराब झालं, नाहीतर तिने प्रॉपर बघा इथं तोडले बिडले कोणी कोणी प्रॉपर हे सगळं असं वट्टा बिट्टा बांधून घेतलेलं, इथं बसायचे वगैरे खेळताना पोरं. पण ते आता सगळंच आता बिल्डिंगच रिकन्स्ट्रक्ट म्हणजे तुटणार आहे सगळं, त्यामुळे ऑलमोस्ट सगळं आता तुटल्यासारखंच दिसतंय.
उल्टा लेना खुलेगा खुलेगा कड़ी खुलेगी. तो एक रूम खाली कर देगा ना. बोलेगा. नहीं नहीं नहीं, वजन नहीं.
हे सगळं फ्रेंड्स ते पॅकर्स आहेत, मुव्हर्स, पप्पा ती त्यांना अगोदरच म्हणजे सगळं बुक करून ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्याला काहीच नाही, बस तेच प्रॉपर एक एक दिवस अगोदर त्यांनी सगळं सामान पॅक केलंय ना.
हो.
एक दिवस अगोदर पॅकिंग आणि दुसऱ्या दिवशी मग नंतरला शिफ्टिंग.
वरती शिफ्टिंग केला, ते बेड वगैरे लावले लागले.
ओके. हो हो
अच्छा
हा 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 पा ओके.
ते नाही जड आहे सायकल
घेऊन जायची आहे ना?
जायची.
का?
उसको तो देना वो मांग रहा था.
छोटा कोणी और अंदर.
Almost friends ninety ninety five percent जेवढं पण सामान इथून न्यायचं होतं ते ऑलरेडी गेलंय. आता सेकंड डाईंग म्हणजे आता अजून टेम्पो तिथं उभाच आहे. आपण पप्पासोबत आता चाललोय त्या घरी जिथं आता शिफ्ट होत आहे. टेम्पो चाललाय फ्रेंड्स इथून. आपण पुढे जाऊन पप्पांना जॉईन करू. तर इथेच आपण थांबलेलो फ्रेंड्स एका कामासाठी पप्पांसोबत. तर बघा बाजूच्या बोर्डवरती महाराष्ट्र एक supplier wholesale and retail.
गवर्नमेंट कॉलोनी में मैंने बोला ना कल मैं रोज जाऊंगा चिल्ला के चाय चेंज करने का
तर सप्लायर्स वरली स्पेलिंग थोडीशी थोडीशी करेक्शनची गरज आहे त्या स्पेलिंगमध्ये.
गुड इव्हिनिंग फ्रेंड्स. तर आता मी झाली आहे फ्रेश वगैरे. बुकू पहिली सायकल बाहेर घेऊन जा, उठ सायकल बाहेर घेऊन जा. गुड इव्हिनिंग फ्रेंड्स. तर आता संध्याकाळ झाली आहे. हर्ष हा हा तर संध्याकाळ झाली आहे. हर्ष घरी नाहीये, हर्ष गेलाय बांद्राला, कारण का तिकडच्या घराची शिफ्टिंग चालू आहे. तर आज आहे अंगारकी संकष्टी, त्याच्यामुळे मी जेवण बनवते आणि जेवणात काय बनवायचं अजून मी फिक्स नाही केलं, पण थोडीफार तयारी केली. जस्ट मी कुकर लावलंय आणि पीठ मळून ठेवलंय. अं, बाकी पुढे आता करेन तसं मी तुम्हाला दाखवेन. त्याचबरोबर बुग्गू इथे आहे, इकडे बुग्गू स्वतः खेळते त्या सायकलने आणि थोडासा असा काही पसारा करून ठेवलाय. तिने जास्त काय केलं नाहीये, पण थोडा केलाय. तर मी हे घर पण आवरून घेईन आणि काय बनवते ते पण दाखवेन. चला बघूया.
रुको रुको, ये थोड़ा आगे सरका दे इसको. रखो ना. घुमा, ऐसा घुमा. हाँ, हम लोग खींचते हैं, ऐसा घुमा पहले. बांध दो पूरा बांध दो. थोड़ा इधर. आता ते कागद करून दाखव मला. वर उचल, वर उचल, उचल, उचल. हा, बस, बस, बस. ठीक आहे. सब करने को.
तर मी आता इथे वालाची भाजी घालते. चहा बनवून झालेला आहे, पटकन वालाची भाजी घालते आणि मग ती शिजेल तोपर्यंत बटाटा आणि वाल, आणि मग चपात्या येऊन करेन. आणि मग कुकर तर लावलाय डाळ भाताचा, तो मग थंड झाला का डाळ फोडणीला घालेल. तर हे आता इथे गरम होतोय कढई. इथे मी टोमॅटो कांदा कापून घेतलाय. इथे मी काळा वाटप तयार आहे, अद्रक लसूणची पेस्ट आणि हे पण बटाटा कापायचा आहे. राई, थोडस हिंग. ऍक्च्युली मी बुगुला सकाळ दुपारी शाळेत आणायला गेली होती, मी सकाळी. हे बघा, हे असं मध्ये मध्ये चालू असतं. तर बुगुला दुपारी मी शाळेत आणायला गेली होती, तर तेव्हा मला केळीचं पान हवं होतं, पण केळीचं पान भेटलंच नाही. सो आता मला नैवेद्य माझ्या केळीचं पान दिसणाऱ्या ताटासारखं, केळीचं पान जसं दिसतं तसं ताट आहे माझ्याकडे, तर मग मला तर त्याच्यात दाखवावं लागेल. सॉरी, ऍक्च्युली मी पटकन भाजी बनवून टाकली कारण का बुग्गू बाहेर रडत होती, त्याच्यामुळे पटकन जावं लागलं मला. मी तिला ती चहा गरम करते, मला सुद्धा, आणि तिला दूध देते. त्यानंतर भाजी शिजेल. हा गॅस चालू आहे, तर मी इथे काय करू, खीर करून घेते. ऍक्च्युली मला चहा पियाला पाहिजे पहिला, नंतर खीर बनवू का असा विचार चालू आहे. पण काय करू विचार करते मी. खीर होईल पटकन. एक काम करते, चहा पिते आणि मग खीर बनवते, तोपर्यंत भाजी होऊ दे, मला पण थोडासा रेस्ट भेटेल. एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे मी व्लॉग चालू केला होता जेवणाचा पूर्ण काय काय बनवते दाखवायला, पण माझं एवढं पटापट आणि ती मुलगी दरवाजा उघडा ठेवून बाहेर खेळत होती, त्याच्यामुळे अर्धा लक्ष अर्धा लक्ष माझा किचनमध्ये आणि अर्धा लक्ष या मुलीकडे होतं, त्याच्यामुळे मला पटापट व्लॉग करताना आला. तर मी आता दाखवते काय काय बनवलंय. इथे माझी डाळ रेडी झाली आहे आणि इकडे मी शेवयाची खीर बनवली आहे आणि तुम्ही तर बघितलीच इथे मी वालाची भाजी बनवली होती. तर आता मी काय बनवते, चपाती बनवते आणि पापड वगैरे भाजून घेते, म्हणजे जेवण पटकन रेडी होईल.
हा देते तिला, पीठ हवं झालंय तर देते. आणि किचनमध्ये असं काही सगळं जे राडा झालाय तो पण सगळं आवरून घेते. तर हा मी फक्त टेम्पररी बेससाठी मी क्लीन करून घेतलं, कारण का सुचत नाही सगळी गडबड गडबड असेल तर, म्हणून मी फक्त साधारणपणे असं थोडंसं साफ करून घेतलं, कारण का चपाती याला मला चपाती वगैरे मला बनवायची आहे, तर मी ते करून घेते सर्व. आणि तर सगळं झाल्यावर नैवेद्य वगैरे सगळं काढते, बाहेरचा पण पसारा आवरते, तोपर्यंत पाणी पण येईल आणि सगळं क्लीन वगैरे करते आणि मग तुम्हाला भेटते. सगळी माझी कामं वगैरे करून झालेत, पाणी वगैरे सगळं भरून झालंय. आणि आता इवन मी जेवण वगैरे पण त्याच्यानंतर पण मी अजून काही काय बनवलं आणि नैवेद्य वगैरे पण दाखवून ठेवलं, कारण का दिवसभर उपाशी, आता फक्त सकाळी मी खिचडी खाल्ली आहे, त्याच्यानंतर मी काहीच खाल्लं नाहीये, तर मला खूप भूक पण लागली आहे. तर मी नैवेद्य वगैरे पण दाखवलं आणि आता बघूया काय काय मी नैवेद्यामध्ये बनवले. मी जास्त काही नाही बनवलंय, थोडं जेवढं जमेल तेवढं मी बनवलंय, ते मी तुम्हाला दाखवते काय काय बनवलंय ते. ही मी तुम्हाला बोलली होती शेवयाची खीर, मिरचीची भजी, पापड, वालाची भाजी, डाळ भात आणि चपाती, लोणचं असा काही मी नैवेद्य दाखवलाय. बघू इथे बसली आता, तिला पण भरवून घेते आणि मी पण जेवून घेते चांगलं असं पोटभर. आणि हर्षने कॉल केला होता मला, हर्षला वेळ होणार आहे त्याच्यामुळे मी सगळं आवरून घेतलं, कारण का तिकडे खूप सारं सामान वगैरे शिफ्ट करायचं आहे, सो म्हणून तो तिकडे गेलाय. सगळं त्याचं झालं बिलं का मग तो येईल. अं, त्याला लेट होणार आहे इनफॅक्ट असं त्यांनी मला सांगितलं. म्हटलं ठीक आहे, तू काळजी घे, लवकर घरी ये, कारण का तुझी पण तब्येत ठीक नाहीये, तर घरी ये आणि मग रेस्ट कर असं मी त्याला म्हटलं. बघू आता येईल तो. मला मोदक फार बनवायचे, मोदक बनवण्याची खूप इच्छा होती, पण भाव्या नसतं मला पॉसिबल झालं. मी नेक्स्ट टाइम पक्का बनवेन.
अगोदर परत फ्रेंड्स कॉलनीमध्ये आलो होतो. आता स्कूटी ॲक्च्युली दुसरीकडेच बंद पडली आहे. कदाचित माझं लक्ष गेलं नाही, त्याचा पेट्रोल संपलं वाटतं, त्याचं इंडिकेटर पण चालत नाही म्हणून समजून आलं नाही पेट्रोल संपलं ते. आता पप्पांची स्कूटी मी येताना माझ्यासोबत घेऊन आलेलो, माझ्या सिस्टरसोबत. आता ती थांबली इथे घरी. आता मला जायचं तिथं मी स्कूटी बंद झालेली तिकडे स्कूटी घेण्यासाठी.
बैड लगे यार. पेट्रोल है पर टाकी वैसी भी है ना,
हाँ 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 वो
कार्बोरेटर वाले में. भाई पंप तक पहुंच जाएगी.
हाँ हाँ दोस्त, thank you so much. क्या क्या पकड़ू पहले पकड़ू?
अरे भाई नहीं यार, पैसे वैसे नहीं.
अरे नहीं नहीं, प्लीज प्लीज प्लीज.
अरे भाई बीस तीस रुपए की चीज नहीं है, सिर्फ पंप तक पहुंच जाऊं, मेरे को मंदिर ही जाना है, उसके लिए मेरी गाड़ी में नहीं था उतना.
अरे दोस्त रुक जा प्लीज. नहीं नहीं नहीं, फिर भी दोस्त thank you so much.
अरे कोई बात.
ब्रोनी हेल्प केली आणि तो काहीच न बोलता निघून गेला. मी त्याला थोडंफार बोलत होतो प्लीज माझ्याकडून हेल्प घे थोडी काहीतरी, एवढी हेल्प केल्याबद्दल. त्यांनी पेट्रोल विट्रोल दिला, बट तो असाच गेला. तो thanks पण नाही बोलू दिला. त्याला खूप इन्सिस्ट केलं मी. खूप आता स्कूटी चालू होते का? ऑफकोर्स त्या ब्रोनी जेवढी हेल्प केली, खूप मुश्किल टाईममध्ये त्यांनी अशी जबरदस्त हेल्प केली त्यांनी, ज्यामुळे मी इथं पेट्रोल पंपपर्यंत येऊ शकलो. पेट्रोल बिट्रोल भरले, आता जाऊ. पप्पा मम्मी सगळे वेट करतात ते हॉटेलमध्ये डिनरला बसलेत, त्यासाठी जॉईन करू त्यांना. बट सिरियसली त्यांनी नाव पण नाही विचारू दिला, काय नाही, त्यांनी हेल्प केली आणि पटपट गेला तो. जस्ट किती दुनियामध्ये म्हणजे कसे बघा ना, म्हणजे काइंड ऑफ एंजल्स. सिरियसली मनापासून एकदम थँकफुल राहील त्या ब्रदरला. बट काय माहिती आता, कारण की स्कूटी तेव्हा ते जेव्हा चालू पण नाही झाली तो तोपर्यंत पुढे निघून गेला. त्याचा स्कूटी ऑफकोर्स थोडंसं पाठी जाऊन त्याला आपण काहीतरी नाव काहीतरी त्याला विचारलं तरी असतं, त्याला thanks बोलायला, बट ते थांबलाच नाही तो त्यासाठी. पण ठीक आहे, I wish कधी ना कधीतरी भेटणं होईल त्याच्याशी आणि मी त्याला खरं हार्टली thanks बोलेल समोर जाऊन.
त्याला आवाज दो.
तुझ्यासाठी सॉल्व कर.
हम्म. हे घे. का हो त्याने?
जेवण वगैरे झालंय, घरी सोडून आपण आता निघालोय घरी. अं, पोचू पटपट आणि बघू. त्या I am sure की ते झोपले तर नसतील दोघी, टीव्ही वगैरे बघत असतील.
मी झोपले तर आम्ही साडे दहा वाजल्यापासून अंथरून बिंथरून घालून दोघी पण झोपलोय, म्हणजे असंच पडू नये. आणि हा ने कधी डोर उघडून इथे कधी हे ठेवलं मला माहित पण नाही. मी अशी बोलते नाही दाखवणार मी बेबीला, नाही दाखवणार.
पोचलोय फ्रेंड्स घरी. इतका वेळ दिलात आजचा ब्लॉग पाहण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळं उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching.
काय मला फिरायला येते काय?
Take care, bye bye.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.